दिग्रस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक चार मध्ये काँग्रेसचे उमेदवार अरबाज धारीवाला यांचा प्रचाराला वेग. नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार अरबाज धारीवाला यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. आपल्या प्रभागातील नागरिक व मतदारांशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांनी उमेदवारीबाबत माहिती दिली असून निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर कोणत्या मुद्द्यांवर काम करणार आहे हेही त्यांनी मतदारांना सांगितलंय. दारोदारी जाऊन ते जनसंपर्क करत असून प्रभागातील विविध समस्यांचा जवळून आढावा घेत आहेत. स्थानिक प्रश्न, मूलभूत सुविधा, नागरिकांना भेडसावणाऱ्या अडचणी आणि त्यांच्या अपेक्षा जाणून घेत त्यांनी जनतेचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. प्रभागातील नागरिकांकडून मिळत असलेल्या प्रतिसादामुळे प्रचाराला गती मिळाली असून तीन डिसेंबरला होणाऱ्या निकालानंतर या जनसंपर्क मोहिमेचा फायदा किती झाला हे स्पष्ट होणार आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी.
दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूकमध्ये मी अरबाज धारीवाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प- पक्षातर्फे प्रभाग क्रमांक चार मधून अधिकृत उमेदवारी, अधिकृत निवडणूक अ, लढत आहो. प्रभाग क्रमांक चार मध्ये मी मागील कमीत कमी तीन चार वर्षापासून इकडली समस्या पाहत होतो. एक अ, माझी मनापासून इच्छा झाली की मी या वार्डासाठी, या प्रभागासाठी काहीतरी काहीतरी करून दाखवावं. या प्रभागामध्ये खूप सारे अनेक समस्या आहे. रस्त्याची समस्या असो, अ, नालीची समस्या असो असो किंवा घनकचऱ्याची समस्या अस- असो. एक अ, माझी मनापासून इच्छा आहे, मी इथून जर अ, निवडून आलो तर इथं मला एकदम मनापासून अ, काम करायची इच्छा आहे. मी येथील अ, मतदारांना नम्रपणे विनंती करतो की मला आपला मतदानरूपी आशीर्वाद मिळावा हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे महाविकास आघाडी म्हणून अरबाज धारीवाला यांना पंजा या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं, विकासाच्या मुद्द्यावर मतदान करावं, एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
दिग्रस नगर परिषदची निवडणूक सार्वत्रिक होत आहे. या निवडणुकीमध्ये संपूर्ण शहरामध्ये जे मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये जनतेमध्ये अराजकता माजलेली आहे, दिशाभूल करण्यात आलेली आहे जनतेची आणि नाली झाली, पाण्याचा प्रश्न झाला, विजेचा प्रश्न झाला, आरोग्याचा प्रश्न झाला, शिक्षणाचा प्रश्न झाला. हे पाचही प्रश्न शहर विभागाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचे प्रश्न आहे आणि आज रोजी हे प्रश्न सोडविण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने आमचे युवा दिग्रस शहरचे अध्यक्ष अरबाज धारीवाला यांना आमच्या तालुका अध्यक्ष शंकरभाऊ जाधव आणि प्रतिष्ठित जे काँग्रेसचे पदाधिकारी आहे यांच्या सांगण्यावरून यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे चार मध्ये. आणि माझी जनतेला विनंती आहे की येणाऱ्या एक ता दोन तारखेला आमचे चिन्ह आहे पंजा आणि पंजा हे चिन्ह या देशामध्ये इमानदारीचं प्रतीक आहे. या प्रतीकाला पाहून आणि उमेदवार अतिशय चांगला आहे, विद्वान आहे, स्वभावाने चांगला आहे, प्रत्येकाला घेऊन चालण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे आणि या क्षमतेचा उपयोग जनता जनार्दन यांनी दोन तारखेला आपल्या मतामध्ये आशीर्वाद देऊन अरबाज धारीवाला यांना निवडून आणावे अशी माझी नम्र विनंती आपल्या सगळ्यांना आहे.
अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.